मग आपा, ढवळ जेवण आहे, तिथं कसं काय करायचं?
आता मंडप झालाय, पाहुण्याला सांगितलंय, आता सगळं सगळं झालंय.
ते आचार्य कोण ठरवायचं आपण?
आता बघूया आचार्याला, त्याला लाव फोन बरं, आचार्याला फोन लाव.
त्या बिटूबाईला सांगूया काय?
हा, सांग सांग.
सांगा सांगा.
बिटूबाईला लाव फोन. काय आहे कार्यक्रमाचं, एक लय अवघड झालंय बाबा.
हॅलो.
पैसे घेते रे.
हा, हॅलो.
हा, बिटूबाई आहे का?
हा, बोला की का हो?
हा, जरा येत आहे का इकडं?
आलो की.
आम्ही गोळा झालोय सगळी म्हणा.
हा, गोळा झालोय, ढवळ जेवणा जरा ती कार्यक्रम आहे आपल्याला जेवणाचं करायचं आहे.
बर बर बर, आलो आलो.
या की लवकर.
हा.
या, राम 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 बसा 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 बसा.
राम राम
आपल्या पोरीचं ढवळ जेवण आहे.
बर.
हा, मग त्याचा जेवणाचा कार्यक्रम करायचा आहे.
जेवणाचा कार्यक्रम करायचा आहे. ढवळ जेवणाचा?
हा.
आणि ढवळ कशामुळे लागतो?
तुम्ही का बिना ढवळा झालाय काय?
अहो, ढवळ जेवणाचा कार्यक्रम बी आहे म्हणताय, जेवण बनवायचं आहे म्हणताय.
अरे बाबा, ढवळा जेवण कळतं का काय तुला? काय का डोक्याचा भाग आहे ढवळा जेवण? ह्याच्या आधी बाबा कधी बनवलंय का नाही?
बर बर.
ढवळ कधी लागतं?
हा.
कधी लागतं ढवळ?
ढवळ लागतं.
आयला थेटच यायला
तुम्हालाच माहित.
हा, म्हणलं.
लागला. बिना ढवळाचा जन्माला बिन्माला काय तू?
अहो अहो, तुम्हालाच माहित आहे.
पोराचा बाप झाला की.
बरं बोला, महत्वाचं बोला.
मग महत्वाचं काय बोलायचं? तुम्ही असं उलट बोलायला लागलं, काय बोलायचं तुम्हाला?
बर बोला, महत्वाचं बोला की.
बरं, ते जेवण बनवायचं आहे.
हा.
हा.
आपण सांगतो, आपण सांगा.
मेनू ठेवायचं आहे तर बासुंदी, पुरी,
बासुंदी, बर,
एखादी पातळ भाजी आणि अजून काय तुमच्या हिशोबाने वेगळं असलं तरी बनवा, आपल्याला काय हरकत नाही.
हा.
बुंदी लाडू घेऊ, बुंदी लाडू.
हो, बुंदी बी घेऊया, काय अडचण नाही.
बर बर, चालतंय. एवढं बनवायचं आहे का?
हा.
पुरी बनवायची आहे.
हा, आम्हाला मटेरियल सांगा.
सगळे एकदा सांगा.
हा, चालतंय, लिहून घ्या. हे सगळं नाही, मी सांगतोय तसं लिहून घ्या.
घ्या, वही वही घ्या, वही घ्या.
त्यांचं म्हणणं सगळं सांगा.
सांगणार की.
बरं, हा, सांगा.
पुरीला पीठ घ्या बाजरीचं.
हा, किती घेऊ?
7 किलो घ्या.
घेतलं, हा.
कसलं म्हणला?
बाजरीचं.
बाजरी.
बाजरीचं पीठ.
अहो अहो, मी सांगतोय, मी आचार्य आहे.
बाजरी बी तुमच्या बाण भाकरी नाही करायची, पुरे करायचे हो.
अहो, पुरी करायची आहे ती सांगतोय.
मग तीच म्हणलं बाजरी.
बरं, बाजरीचं किती पीठ घ्यायचं आहे?
7 किलो घ्या.
7 किलो घेतलं, हा.
200 माणसाला आहे, 200.
हा, ऐका जरा त्यांचं ऐका.
निरगेल तेल.
घेतलं निरगेल.
हा, 10 किलो.
आचार्याला तर बोलत
आयला काय अवघड जाईल. आचार्य तर आहे का तुम्ही? निरगेल तेल असतं काय?
अहो आचार्य, अहो अशी तुपात भाजल्यासारखी पुरी निघाली पाहिजे.
बर.
अशी पुरी करून तुम्हाला देणार.
बर, घेतलं, 10 किलो घेतलं, हा.
हा, घेतल्या पुरी जात झालं का?
हा, अजून काय घ्यायचं आहे?
आता पातळ भाजीला
हा, सांगा की.
हे घ्या आपलं बुंदी लाडूला घ्या.
हा, बुंदी लाडू सांगा, नाही पातळ भाजी कुठली तरी एक सांगा.
कुठलं घेणार आहे तुम्ही?
बुंदी घेतलं, हा.
बुंदी लाडू घेतलं का?
हा.
त्याला तूर डाळ करा 9 किलो.
तूर डाळ.
डाळीचा बुंदी.
हा.
बर, घेतलं 9 किलो हा.
9 किलो. त्यासाठी हे डालडा घ्या.
बर.
डालडा घ्या हा.
हा, घेतलं डालडा हा.
15 किलो घ्या.
बर.
त्यासाठी साखर घ्या.
हा.
35 किलो.
बर.
हे झालं.
अहो, 9 किलो डाळ आणि 35 किलो साखर.
अहो अहो, करणार मी आहे का तुम्ही आहे?
अहो, तुम्हीच करणार आहे, बासुंदीचं काय?
तुम्ही माझ्याकडे आला का मी तुमच्याकडे आलोय?
आम्हीच बोलवले हो तुम्हाला.
मग मी सांगतोय ती करा.
बरं, गेलं गेलं घेतलं. हे आपल्याला माणसाचं चपल्या हाणायचं काम करते बरं का.
काय आम्हाला पुन्हा आचेर काम बंद करायला लावणार आहे काय तुम्ही?
तसं नाही.
तुमच्या मनानं ऐकून.
बरोबर सांगा.
बरं, सांगा.
सांगा,
ए बाबा, सांग बाबा, आम्हाला अक्कल नाही म्हणून आम्ही माणसं बोलवले ते.
बासुंदी सांगा.
बासुंदी.
हा, बासुंदी सांगा हा.
हा, दही घ्या.
हा.
5 किलो.
बर. 5 किलो.
हिरवी मिरची आपली लांबडी कोल्हापुरी असती बघा.
हा, देशी.
हा, देशी.
हा, किती किलो?
21 किलो घ्या.
हिरवी मिरची बासुंदीत घालते.
बासुंदी ह्याच्या बाण मिरची मिरची घातली, ठेचा करून घालतो बोलतोय मला ऐकू.
अहो,
झुणका बनवायला नाही. झुणका नाही बनवायला आम्हाला.
अहो, आचार्य मी आहे का तुम्ही आहे?
नाही, बरं काढलं आचार्य तो आहे बाबा. हा, सांग हा.
अहो, एकदा
घ्या, परत बोलू.
हा, घेतले, हा.
एकदा पाहुण्याने खाऊन तर बघू द्या.
हा.
म्हणजे पाहुणे डरंगळतच घराला गेले पाहिजे.
घराकडे जाते ती.
नाहीतर काय?
अहो, अहो.
21 किलो मिरची बासुंदीत घातल्यावर येणारच की.
त्याशिवाय त्याला चवच येत नाही बासुंदीला.
तरी तर लाईट नाही, पाणी कमी आहे.
हा.
ते वाटी
ते प्रश्न तुमचा आहे, पाणी कमी आहे, जास्त आहे का, माणसं जेवाय घालायची न घालायची मी काय सांगू शकणार आहे का?
बरं,
जेवायला आम्ही घालू पण धुवायला कोण घालायचं?
करायचं मी आहे. हा.
आता असं करतो आम्ही, तुम्ही 21 किलो मिरची घालतो आणि एक पाच सहा माणसं धुयाला ठेवतो.
हा.
अहो, पाच सहा ठेवा.
ए, आणि त्या पंढरपूरला जाऊन ते संडास आणू जरा.
हो.
आचार्य तर आहे का?
अहो, मग काय नाही, आचार्य म्हणून सांगतोय काय?
महानगरपालिकेचं चालतं फिरतं.
या अवघडच झालं बाबा याचं.
नाही, ते सांगा.
बरं सांग बाबा, चल हा पुढे सांगितलं.
हा.
दही 5 किलो, हिरवी मिरची 21 किलो घेतली हा.
हा.
भजीसाठी.
भाजीसाठी.
बासुंदीसाठी हा.
हा, भाजीसाठी घ्या.
हा.
टमॅटो.
हा, किती?
टमॅटो तुम्हाला सांगतो की 9 किलो करा, त्रिकोणी पाहिजे बरं का.
हा?
टोमॅटो कुठं त्रिकोणी असतो होय?
कुठं असतंय तुम्हीच घेऊन या.
याला का काय
अहो, मी सांगतोय तुम्ही घेऊन यायचं आहे.
बरं, 9 किलो टमाटर.
फक्त करायचं काम माझं आहे.
त्रिकोणी टमाटर कसं घालायचं?
टमाटर समोसा त्रिकोणी असतो.
त्रिकोणी टमाटो.
आता मला तोंडात लय येत्या.
मग तुमचं तुम्ही करा, मला बोलवलोय कशाला?
मला सांगा, मला सांगा, भजी तुम्ही त्रिकोणी करणार आहे का चौकोनी करणार आहे मला?
हा?
हा, मला ते सांगा आधी.
मी सांगतो त्या हिशोबाने लिहून घ्या मटेरियल.
हा, घेतला हा. पण आता हे टमाटर त्रिकोणी कुठं आणायचं? अरे गोल असते ते, गोल गोल.
अहो, कुठनं आणायचं ना आणा, ठेवायचं ना ठेवा, मला काय घेणं नाही.
कुठनं आणायचं?
कुठनं बी आणा जावा.
होय, दादा, तुम्ही सांगा.
अगं, अमेरिकेत तर गोल असते ते टमाटे, भारतात जाते ते अमेरिकेत.
त्रिकोणी.
त्रिकोणी टमाटो.
हा, घेतली हा, 9 किलो घेतली हा.
घेतली का?
हा.
आलं.
आलं किती किलो?
हा. आलं एक करा की 4 किलो करा.
बर, 4 किलो आलं केलं हा.
कसलं आणायचं?
आणि आलं तुम्हाला सांगू, असं इळू सारखं सरळ पाहिजे, वाकडं तिकडं असलं तर मी भाजी बनवणार नाही.
ते दगड आहे का इथं कुठं?
याला लागा नाही नाही, याला होणं ना हाणावं लागतंय बघा.
दगड मला दगड दगड एक द्या, मी डोक्यात माझ्या मी घालून घेतो.
अहो का तुमच्या
यानं कुठनं जाय, ह्याला कुठनं जाय आणून आणायचं?
कुठं आलाय वाजता असला कोणाला आला?
अहो तुम्ही आम्हाला काय नाव ठेवता? आम्हाला बोलवलं कशासाठी?
नवा भाजी कसं बनवणार आहे मला कळू द्या.
भाजी मी बनवतो माझ्या हिशोबान. कशी बनवणार आहे, काय बनवणार आहे, तुमचं तुम्ही बनवा, तुमचं तुम्ही जीव घाला.
हा,
मला कशाला बोलवलं?
आता आलं एवढं लांबचं म्हणल्यावर ते कुठनं आणायचं?
अरे तुझ्या भावानं आलं कुठं, आलं कुठं सरळ मिळेल का?
ते तुमचा प्रश्न आहे,
ठीक आहे, मुळा आणायचा आहे होय.
हा बघा, जगात बायको जशी सरळ मिळत नाही तसं जगात कुठेही आलं सरळ मिळत नाही.
ते तुमचा प्रश्न आहे.
हा
कुठनं आणायचं, ठेवायचं, काय करायचं
का त्याला काय लावताना पुंगळीत घालून लाव का असं सरळ?
ते तुमचा प्रश्न आहे, मी काय सांगू शकणार नाही.
हा आईला.
आयला काय आश्चर्य आहे का पिसाळ आहे?
बर, हा हा, सांग.
हा घेतलं का जरा ते
हा घेतलं. हा
नाही का
भाजीचा आटम झाला.
हा, पण आता बरं का तुम्ही सगळंच म्हणताय कर बरं का,
ऍडजस्ट कोण या फोटो काढू आता ऍडजस्ट करून
हा
आलं आणि ही काय मिळत नाही बघा. त्रिकोणी टमाटो आलं सरळ मिळणार नाही बघा.
आलं भेटत नाही.
तुमच्याकडे मिळते का?
अहो माझं सांगायचं काम आहे, तुम्ही आणू वाटलं आणा, नसलं तर राहू द्या.
तुला स्वयंपाक करायला शिकवलंय कोणी?
हा स्वयंपाक माझ मी शिकलोय.
कुठं का मी
असला असला स्वयंपाक करते रे.
कोर्साला होतो मी 5 वर्ष,
मेंढरा बिंढरात गेला होता काय?
कोर्साला होतो मी 5 वर्ष.
ए ए, लिहून घेतो मी आलो. घ्या, चालतं चालतं चाल चाल चाल.
आपा होय,
आलो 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 आलो.
आला आला आलं एवढं लांब आला. हा
ते आणून घेऊन आणलं आणलं
तरी कोणी टमाटे एवढी भेटत नाही बघा.
ते कुठनं आणायचं ना वाचतात मी का तुम्ही?
अहो तुम्ही जा, आम्ही सांगतो की.
वस्ताद तुम्हीच आहे हो.
हा हा, तुम्ही जा, आम्ही नाही म्हणलोय का, तुम्ही जा की.
मग वाचतात मी का तुम्ही? मग तुमचं तुम्ही तिथे घेऊन या, मटेरियल दिलंय.
बर का बर.
अरे कसला वाजता मला काय कळत नाही बाबा याचं.
ए राहू द्या, तुमचं तुम्ही करा, जाऊ का मी?
नको बसा बसा बसा.
अय, नाही नाही, बसा बसा बसा.
अहो उद्या आता कार्यक्रम आहे राव.
उद्या कार्यक्रम आहे आमचा.
मग
कार्यक्रम आहे, असं कसं करताय?
बघा आम्ही तिरगुण टमाटर कुठं ऍडजस्ट करतो, पण आलं तेवढं सरळ भेटत नाही बघा.
हा करा, काय करायचं करा, हा ते काय बी करा तुमचं तुम्ही.
नाही नाही, तुम्हाला एक सांग ऐकून तर घ्या
हा
अहो या जगात एखाद्या वेळेला बायको सुद्धा सरळ मिळेल, पण
की, बायको सरळ भेटत.
पण आलं काय?
आलं काय सरळ मिळत नाही.
आपल्याला आलं सरळ लागतंय बघा.
अरे कसं बनवणार आहे स्वयंपाक, मला तुझं काही कळतच नाही.
नाही ना, माझ मी वसतात नाही का तुम्ही?
वस्ताद.
टमाटर कसं मिळतं?
अहो तुम्ही आणा, कुठनं आणायचं ना वसतात नाही का तुम्ही?
अरे बरं जगा व्यवस्था झाला रे.
काय आणा कुठं त्रिकोण सांगा.
काय अवघड झालं.
अहो कुठनं बी आणा,
अरे या जगाच्या पाठीवर कुठे जर गेलं तर त्रिकोण टमाटर मिळत नाही.
तिरकोणी टमाटो आपल्याला लागतंय. सगळीकडे चौकशी करून मला सांगा, आपण जे कार्यक्रम केले तर तिरकोणी टमाटो होते.
ए ह्याला गोल म्हणून त्रिकोण दिव्या करते ते काय.
बरं बरं, चालतंय
काय तर
बरं ठीक आहे चला, बरं
चालतंय.
ऍडजस्ट करू.
हा हा
ठीक आहे चला. आता जगात एखादी बायको सुद्धा सरळ मिळेल, पण आलं काय सरळ मिळणार नाही बा.
बर बर असू द्या. अहो वसतात नाही का तुम्ही?
काय नाही वाजता अवघडच झालं.
वस्ताद तुम्हीच आहे की राव.
अवस्था आहे की परत बरं जाऊ द्या. तारीख आमची आहे.
ए आता असं करूया आपण, आलं पण पेस्ट करून देऊ, ह्याला काय करणार आहे सरळ वाजताय.
हा पेस्ट करून पुंगळीत घालून द्या बाजून.
हा हा हा, बरं ठीक आहे चला. हा हा, तारीख आमची 6 आहे बघा.
साहेब अहो तारखा मला फुल आहे हो.
हा
कसं करायचं?
बर, मग आता काय करू मग?
तुम्हाला
इथं तुमच्या घरी आणून बनवून नेऊया का?
असं करतो.
हा.
तारखा मला फुल आहे द्या, 2 तारखेला तुम्हाला जेवण बनवून देतो.
अहो, तारीख 6 आहे आमची.
दोन दोन मिनिटं, 2 मिनिटं.
2 तारखेला जेवण बनवून देतो.
हा.
2 तारखेला जेवण बनवून देतो, 6 तारखेला तुमचं तुम्ही त्यांना वाटा.
तुझ्या बाने घातलं होतं जेवायला असं ढवळ जेवण, बाया आणि हे आणि यायच्या. तुला लाज बीज वाटते का लागा?
शिळं कसं हो?
मग
अहो, प्रश्न तुमचा आहे, कुठं ठेवायचं काय ठेवायचं?
अरे ते ढवळ जेवण खाल्ल्यावर ते पण खाली होईल. येड्या बेड्या बोकाचा आहे का? काय हक्क बिक्क आहे का नाही तुला?
अहो, तुमचा प्रश्न आहे ना ते कुठं ठेवायचं काय ठेवायचं. अहो तुम्हाला मी सांगू का, आपण लोणचं कसं मोरल्यावर चांगलं लागतं का नाही, तसं जेवण चांगलं लागलं पाहिजे.
हा. हा. आम्हाला.